राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
एकीकडे वैशाख वनवा उष्णतेच्या झळा वाढवत असताना या वणव्यात रस्त्यावरून जाताना पांथस्थांना गुलमोहराचा नेत्रसुखद अनुभव पाहायला मिळतोय. अंगाची लाही लाही करणारा उन्हाचा तडाखा सोसत असताना दुसरीकडे कृत्रिम उपाय म्हणून डोक्यावर विविध प्रकारच्या टोप्या, स्कार्फ परिधान करून नैसर्गिक थंडावा शोधण्यासाठी अनेकांची रसवंतीकडे पायपीट आढळते. यासाठी कुणी सावलीत विसावतो तर कुणी थंड पेयांना पोटात ढकलत असतो. मात्र मजल दर मजल करत असताना डोळ्याला आणि मनाला सुखावणारा वृक्ष म्हणून गुलमोहर या वृक्षाची नोंद घ्यावीच लागते. वैशाखातल्या रणरणत्या उन्हातही आपलं वेगळेपण जपणारा, किंबहुना आपला सवतासुभा निर्माण करणारा हा वृक्ष प्रवाशांना नेत्र सुखद गारवा देऊन भुरळ पाडतो आहे. बोरपाडळे, वारणानगर तसेच बोरपाडळे हॉटेल ते बांबवडे रस्त्यावर अशा असंख्य गुलमोहर वृक्षांनी मनावर अनोखे गारूड केले आहे. एक मे हा दिवस नुकताच गुलमोहर दिवस म्हणून साजरा करण्यात आला. झाडांवर बहरलेली लाल रंगाची फुले वाऱ्याची झुळूक आल्यानंतर ज्यावेळी रस्त्यावर पडतात त्यावेळी रस्त्याचे लाल गालिच्यात झालेलं रूपांतर रस्त्याचं सौंदर्य वाढवत असतं. एकंदरीत रस्त्यावरील बहरलेला गुलमोहर पांथस्थाला मनातील हिरवेपण जपण्यास सांगतो, एवढं मात्र नक्की. प्रतिनिधी शब्दा सौंदलगी.